मंडळी, लोकसभेला अपक्ष विशाल पाटलांनी भाजप आणि ठाकरे गटाची धुळदाण उडवल्याची खूप चर्चा झाली. त्यानंतर सांगलीकरांना आता आगामी विधानसभा निवडणुकींचे वेध लागले. त्यातल्या त्यात सध्या सांगली विधानसभेची जोरदार चर्चा व्हायला लागली आहे, कारण येत्या विधानसभा निवडणुकीत आपण प्रतिनिधित्व करणार नसल्याचं जाहीर करून सांगलीचे विद्यमान आमदार sudhir gadgil यांनी सांगलीच्या राजकीय क्षेत्राला धक्का दिलाय. त्यांच्या विजयी हॅट्रिकसाठी गेल्या वर्षभरापासून प्रयत्न करणाऱ्या अनेक समर्थकांना त्या निर्णयामुळे धक्का बसलाय. त्यांच्या त्या निर्णयावर अद्याप भाजपने अधिकृत अशी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. तर दुसरीकडे गाडगीळ यांना पक्षांतर्गत वाढता विरोध आणि उमेदवारीचा असलेला संघर्ष या पार्श्वभूमीवर विद्यमान आमदारांकडून सहानुभूती निर्माण करण्याचा एक प्रयत्नही यामागे असू शकतो, अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात सध्या चालू असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे सध्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष pappu dongare यांनी सांगली विधानसभेत रान पेटवलंय. मागच्या 2 निवडणुकीत बंडखोरी करून सुद्धा ऐनवेळी पक्षश्रेष्ठींच्या विनंतीला मान देऊन निवडणुकीतून माघार घेणारे pappu dongare सध्या पुन्हा एकदा आमदारकीकडे लक्ष लावून बसल्याचं दिसून येत आहे. म्हणजे याच पार्श्वभूमीवर आम्ही सांगली विधानसभेचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये काही स्थानिकांशी संवाद साधला. त्या संवादातून काही महत्त्वाचे मुद्दे समोर आलेले आहेत. त्यातून सध्याच्या विधानसभेला सांगलीतून गाडगीळ यांच्यापेक्षा pappu dongare यांचीच जास्त हवा आहे अशी चर्चा असल्याचं कळत आहे. मग कोणते आहेत मुद्दे ज्यामुळे सध्या pappu dongare यांच्या नावाचा सांगलीत उदो उदो व्हायला लागलाय, ते जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, सांगलीत नवा इतिहास घडणार, मामाच आमदार होणार अशा पद्धतीची एक टॅगलाईन सध्या सांगलीमधील सोशल मीडियावर फेमस होत असल्याचं दिसत आहे. मामा म्हणजे pappu dongare, त्यांना सगळी जनता प्रेमाने मामा म्हणत असल्याचं समजत आहे. म्हणजे या विधानसभेला सांगलीत नक्की काय होईल, आमदार होण्याचे चान्सेस कुणाचे जास्त आहेत, याबद्दल जनतेशी संवाद साधून आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला. त्यात प्रमुख 5 मुद्द्यांच्या आधारे सध्या सांगलीचं वारं विद्यमान आमदार गाडगीळ यांच्यापेक्षा pappu dongare यांच्याकडे जास्त वाहत असल्याचं दिसून येत आहे. तेव्हा कोणते आहेत ते प्रमुख 5 मुद्दे, तेच आता आपण समजून घेऊ. पहिला मुद्दा म्हणजे गाडगीळ यांच्या विरुद्ध असलेली अँटी इन्कम्बन्सी. मंडळी, sudhir gadgil हे गेली 10 वर्ष सांगलीचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत, पण त्यांच्या काळात सर्वसामान्य माणसांचे अनेक प्रश्न जैसे थेच असल्याचं जनतेचं म्हणणं आहे. त्यात प्रामुख्यानं रस्त्याचे प्रश्न, पावसाळ्यातील समस्या, MIDCचे प्रश्न, ग्रामीण भागातील लोकांचे प्रश्न, सिव्हिल हॉस्पिटल्सचे प्रश्न, वाढत चाललेली गुन्हेगारी, व्यापाऱ्यांचे न सुटलेले प्रश्न अशा अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यात गाडगीळ गेल्या 10 वर्षात अपयशी ठरल्याची भावना येथील जनतेत सध्या दिसून येते आणि त्यामुळे यावेळी गाडगीळ यांच्यासाठी प्रतिकूल वातावरण दिसून येत आहे आणि कदाचित त्यामुळेच गाडगीळ यांनी निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय जाहीर केल्याची चर्चा तेथील राजकीय वर्तुळात आहे.
मंडळी, एकंदरीतच सध्या तिथं गाडगीळ यांना अँटी इन्कम्बन्सीचा मोठा तोटा सहन करावा लागू शकतो अशी शक्यता आहे आणि याची चांगलीच जाणीव भाजप नेतृत्वाला असल्याचं समजतंय. त्यामुळेच भाजप नेतृत्व सुद्धा यावेळी pappu dongare यांच्यासाठी सकारात्मक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसरा मुद्दा म्हणजे विद्यमान आमदार गाडगीळ यांची लोकसभा निवडणुकीतील कामगिरी. मंडळी, यंदा sangali loksabha मतदारसंघातून अपक्ष असलेले vishal patil यांनी विजय मिळवला. महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्यांनी धूळ चारली. अपक्ष लढणारे vishal patil यांनी sangali विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला जवळपास 18,000च्या वरती मताधिक्य घेतलं होतं. जिथं स्वतः आमदार सुधीरदादा गाडगीळ राहतात त्या ठिकाणी सुद्धा अपक्ष उमेदवार विशाल पाटलांनी 3,531 मतांचं मताधिक्य घेतलं होतं. दरम्यान सांगलीमध्ये गेले 10 वर्ष गाडगीळ यांच्या रूपानं भाजपचा आमदार असताना सुद्धा लोकसभेला अपक्ष vishal patil यांनी तिथून मताधिक्य मिळवलं होतं. परिणामी भाजपच्या संजय काका पाटलांचा पराभव झाला. साहजिकच त्यामुळे भाजप नेतृत्व गाडगीळ यांच्या कामगिरीवर नाराज असल्याची चर्चा आहे. शिवाय भाजपच्या कोर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा गाडगीळ यांच्याबद्दल सध्या निराशाजनक मत असल्याचं समजत आहे. त्यामुळे यावेळी भाजप तिसऱ्यांदा गाडगीळ यांना उमेदवारी देण्यासाठी तेवढे उत्सुक नसल्याचं दिसून येत आहे. आणि अर्थातच मग अशा वेळी pappu dongare यांच्यासाठी संधीचा दरवाजा खुला असेल असं बोललं जात आहे. पुढे तिसरा मुद्दा म्हणजे आमदारकीसाठी फ्रेश आणि सर्वसामान्यांना भावणारा चेहरा. मंडळी, आपण आत्ता चर्चा केल्याप्रमाणे गेल्या 10 वर्षात गाडगीळ यांच्या कामगिरीवर सर्वसामान्य जनता नाखुश असल्याचं समजत आहे. तर भाजपचे कार्यकर्ते सुद्धा गाडगीळ यांच्याबद्दल फारसे सकारात्मक दिसून येत नाहीयेत. त्यामुळे या निवडणुकीत pappu dongare यांच्यासारख्या तळागाळातून वरती आलेल्या कार्यकर्त्याला संधी देऊन आमदारकीसाठी एक फ्रेश चेहरा देण्यात यावा अशी येथील भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं दिसून येत आहे. डोंगरे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडून त्यांच्या मनात आपल्याबद्दल एक चांगली भावना तयार केलेली आहे. शिवाय ते मतदारसंघातील अनेक नागरिकांना मोफत देवदर्शन करणे, शिवाय इतर काही सेवा सुविधा पुरवणे यासारखी समाज उपयोगी कामं सुद्धा करत असतात. त्यातून त्यांचा मतदारसंघातील लोकांशी मोठा जनसंपर्क तयार झालेला आहे. त्यामुळे सध्या फ्रेश आणि सर्वसामान्यांना भावणारा चेहरा म्हणून भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांची आणि जनतेची pappu dongare यांना पसंती असल्याचं दिसून येत आहे. पुढे चौथा मुद्दा म्हणजे गेली 10 वर्ष पक्ष नेतृत्वाचा मान ठेवून त्यांनी घेतलेली माघार. मंडळी, pappu dongare हे 2014 पासून येथून आमदारकीसाठी इच्छुक होते. त्यांनी 2014 मध्ये पक्षाकडे तिकीट मागितलं, पण पक्षाने गाडगीळ यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज डोंगरे यांनी बंडखोरी करून अपक्ष म्हणून निवडणुकीत फॉर्म भरला. पण त्यावेळी पक्ष नेतृत्वाने त्यांची समजूत काढून त्यांना माघार घ्यायला लावली. तसाच प्रकार 2019च्या निवडणुकीत सुद्धा झाला. त्याही वेळी डोंगरे यांनी पक्ष नेतृत्वाचा मान ठेवून माघार घेतली व दोन्ही वेळा गाडगीळ यांचं काम करून त्यांना निवडून आणून देण्यात आपला वाटा उचलला.
म्हणजे आजपर्यंत अनेक वेळा असं पाहिलं गेलं आहे की भाजपमध्ये सहसा पक्ष नेतृत्वाचा मान ठेवून आणि थोडी संयमी भूमिका घेऊन जर पक्षाचं काम केलं तर पक्षाकडून त्या कार्यकर्त्याला संधी दिल्याचं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळेच गेली 10 वर्ष पक्ष नेतृत्वाला मान देऊन स्वतःची महत्वाकांक्षा बाजूला ठेवून पक्षाचं काम करणाऱ्या डोंगरे यांना यावेळी भाजप नेतृत्व नाराज करणार नाही अशी राजकीय वर्तुळात चर्चा असल्याचं दिसून येतं. त्यानंतर पाचवा मुद्दा म्हणजे Sangli विधानसभेत pappu dongare यांच्यासाठीचं सकारात्मक वातावरण. म्हणजे गेल्या 10 वर्षात विद्यमान आमदारांची फारशी उल्लेखनीय नसलेली कामगिरी, लोकसभेत अपक्ष vishal patil यांना मताधिक्य मिळाल्यामुळे चौथावून उठलेला इथला भाजपचा कोर मतदार, शिवाय त्याचमुळे भाजपने लोकसभेनंतर या मतदारसंघामध्ये लावलेली जोरदार फिल्डिंग, शिवाय तळागाळातून वरती आलेलं व सर्वसामान्य लोकांचा आवाज बनलेलं pappu dongare यांचं नेतृत्व, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर सध्या महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा pappu dongare यांच्यासाठी सध्या या विधानसभेत सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. म्हणजे अर्थात सांगलीचे विद्यमान आमदार गाडगीळ यांनी यापुढे आपण विधानसभा लढवण्यास इच्छुक नसून पक्ष जो उमेदवार देईल त्याचं काम करणार असं म्हटलं असलं तरी यामागे इतरही काही छुपी राजकीय गणित असू शकतात अशी शक्यता सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. पण सध्या Sangli विधानसभेतील सर्वसामान्य जनतेचा कौल जर बघितला तर विद्यमान आमदार sudhir gadgil हे जरी परत उभे राहिले तरी त्यांच्यापेक्षा pappu dongare यांनाच लोकांची पसंती मिळताना दिसेल अशी तिथल्या नागरिकांमध्ये चर्चा आहे. पण तुम्हाला काय वाटतं, सांगलीचा पुढचा आमदार कोण होईल? sudhir gadgil, pappu dongare की मग अजून कोण? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.